नमस्कार, संपादकीयमध्ये मी महेश तानके आपलं सर्वांचं स्वागत करतो. संपादकीयमध्ये आजचा विषय आहे छगन भुजबळ मंत्रिमंडळामध्ये का नाहीत. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र विधानसभेचं नवीन मंत्रिमंडळ अस्तित्वात आलेलं आहे. मुळात आज खाती आत्तापर्यंत जरी कोणाला वाटली नसली तरी मंत्रिमंडळामध्ये कोण कोण समाविष्ट असेल हे आपल्याला कळलेलं आहे. एकूण 42 म्हणजे मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री यांच्यासह 42 लोकांनी शपथ घेतलेली आहे. आणि यामध्ये अपेक्षितपणे खरं म्हणजे छगन भुजबळ हे मंत्रिमंडळामध्ये असतील हे अगदी कालपर्यंत म्हणजे शपथ घेईपर्यंत आपल्याला माहिती होतं, परंतु अचानक ज्यावेळी ज्या दिवशी शपथविधी झाला त्या दिवशी छगन भुजबळ यांचं नाव कट झालं आणि आता सध्या मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा आहे. छगन भुजबळ हे ओबीसी नेते असल्यामुळे त्यांना डावलण्यात आले आहे अशा पद्धतीची भावना छगन भुजबळ यांचे समर्थक आणि समता परिषदेचे कार्यकर्ते व्यक्त करत आहेत. आता नेमकी यामागची भूमिका काय आहे? छगन भुजबळ हे ओबीसी नेते म्हणून ते मंत्रिमंडळात नाहीत. छगन भुजबळ यांना अंतर्गत राष्ट्रवादीमधल्या काही आमदारांनी विरोध केला आहे काय? त्याचबरोबर छगन भुजबळ यांना मंत्री करताना आपण मराठ्यांना अंगावर घेतोय किंवा मनोज जरांगे यांनी विरोध केला आहे म्हणून छगन भुजबळ मंत्रिमंडळामध्ये नाहीत काय, असे अनेक प्रश्न आता सध्या पडलेले आहेत आणि या प्रश्नांची उत्तरं कालांतरे आपल्याला मिळणारच आहेत. तत्पूर्वी ज्यावेळी आपल्या मंत्रिमंडळामध्ये आपला समावेश होत नाही हे माहीत झाल्यानंतर जे काही अधिवेशन झालं त्या अधिवेशनावर छगन भुजबळ यांनी बहिष्कार टाकला आणि ते आपल्या मतदारसंघामध्ये परत गेले. दुसऱ्या दिवशी त्यांनी एक सभा घेतली. समता परिषदेचे पूर्ण राज्यातून राज्याबाहेरचे काही पदाधिकारी या सभेमध्ये आले होते आणि त्यावेळी त्यांनी अंतर्गत खदखद जी होती ती व्यक्त केली आणि यावेळी आपल्याला राज्यसभेला ज्यावेळी आपण मागणी करत होतो त्यावेळी मात्र आपल्याला पाठवलं नाही आणि त्याच्यानंतर आपल्याला मंत्रिपदापासून डावलण्यासाठी किंवा बाजूला ठेवायसाठी राज्यसभेवर पाठवण्याचा इरादा अजित पवार यांनी व्यक्त केला. अजित पवार यांचं थेट नाव त्यांनी जरी घेतलं नसलं तरी त्यांचं एकूणच जे काही भाषण झालं तो भाषणाचा रोष हा अजित पवारांच्यावर होता. कोणत्याही परिस्थितीमध्ये मला विचारलं गेलं नाही आणि केवळ ही जी आजची जी सभा आहे समता परिषदेने जी बोलवली होती ही सभा किंवा मी जे नाराज आहे ते मंत्रिपद मिळाले नाही म्हणून नाराज नाही, तसं असतं तर मंत्रिपदाचा यापूर्वीसुद्धा मी राजीनामा दिला नसता असं त्यांनी जाहीरपणे सांगितलं. किंबहुना मनोज जरांगे हे ज्यावेळी आंदोलन करत होते त्यावेळी ते आंदोलन मुळातच भारतीय जनता पार्टी किंवा जे काही सरकार होतं महायुतीचं त्यांच्यावर शकत होतं आणि देवेंद्र फडणवीस यांना अगदी खालच्या थरावर जाऊन मनोज जरांगे बोलत होते. अशा परिस्थितीमध्ये महायुतीतर्फे कुणीही मनोज जरांगे यांच्या अंगावर वाटेवर जात नव्हता किंवा त्यांच्या अंगावर जात नव्हता. त्यावेळी ही भूमिका खंबीरपणे पार पाडण्याचं काम छगन भुजबळ यांनी केलं. खरं म्हणजे छगन भुजबळ हे एकमेव असे नेते होते की जे ओबीसींचा लढा पुढे करून मनोज जरांगे यांना विरोध करत होते. अर्थात हा विरोध करताना आम्ही मराठ्यांना विरोध करतोय किंवा मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध करतोय ही भूमिका आमची नाही. आम्ही आमचं जे आहे त्याच्या पलीकडे जर मराठ्यांना आरक्षण मिळणार असेल तर त्याचं आम्ही स्वागत करू, किंबहुना त्यांना ते दिलं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका माझी असल्याचं छगन भुजबळ यांनी सांगितलं. मग नेमकी अशी काय परिस्थिती झाली की छगन भुजबळ यांना मंत्रिपदासाठी किंवा मंत्रिमंडळामध्ये डावलण्यात आलं? तर या संदर्भामध्ये अनेक मतमतांतरे सध्या संपूर्ण राज्यामध्ये आहेत. त्यापैकी एक म्हणजे छगन भुजबळ यांना नाशिकमधूनच मोठ्या प्रमाणामध्ये विरोध होता. छगन भुजबळ यांना मंत्रिपदामध्ये मंत्रिमंडळामध्ये घेऊ नका अशा पद्धतीची मागणी त्या तिथल्या खासदारांनी केली होती. दुसरं महत्त्वाचं म्हणजे आपल्याच मुलाला त्यांनी विधान परिषदेवर पाठवलं होतं. त्याच्यानंतर पुन्हा पुतण्यांनी सुद्धा पक्षाच्या विरोधामध्ये किंवा महायुतीच्या विरोधामध्ये दंड रोपटलं होतं, उमेदवारी केली होती. या सगळ्या गोष्टी या संघटनेच्या विरोधामध्ये असल्यामुळे त्यांना मंत्रिमंडळामध्ये घेऊ नये अशा पद्धतीची काही कार्यकर्त्यांची भूमिका होती. त्याचबरोबर विधान परिषदेमध्ये ज्यावेळी त्यांनी तिकीट मागलं आपल्या मुलासाठी त्यावेळी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये स्थानिक कार्यकर्ते किंबहुना वरिष्ठ नेतेसुद्धा नाराज झाले होते. मात्र छगन भुजबळ हे मोठं प्रस्थ असल्यामुळे त्यांनी त्या संदर्भामध्ये कुठल्याही पद्धतीचं भाष्य न करता त्यांना ती जागा दिली. त्याच्यानंतर मात्र मोठ्या प्रमाणामध्ये खरं म्हणजे ओबीसी समाजाचं मतदान हे महायुतीकडे गेल्याचं आपल्याला दिसतं. लाडकी बहीण योजना आणि ओबीसीचं मतदान यामुळेच महायुतीचं सरकार या ठिकाणी आलं अशा पद्धतीचा दावा छगन भुजबळ हे करत आहेत. अशा परिस्थितीमध्ये मनोज जरांगे यांना अंगावर घेतल्याचं फळ मला मिळालं अशा पद्धतीची वेदना त्यांनी बोलून दाखवली. आपण जर मनोज जरांगे यांना अंगावर घेतलं नसतं, मनोज जरांगे यांनी खालच्या पातळीवर माझ्यावर टीका केली तरीसुद्धा महायुतीचा अधिक चांगल्या पद्धतीनं विजय व्हावा या दृष्टिकोनातून मी ते सगळं सहन करत राहिलो. असं असताना सुद्धा हा जो काही प्रकार झाला तो प्रकार अत्यंत निंदनीय आहे अशा पद्धतीची भूमिका त्यांनी व्यक्त केली. या संदर्भामध्ये शिंदे गटाचा किंवा भारतीय जनता पार्टीचा आपल्याला विरोध होता का, याही संदर्भामध्ये त्यांनी सांगितलं की अगदी देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा वाटत होतं की छगन भुजबळ मंत्रिमंडळामध्ये असावेत. त्याच्यामुळे कुठल्याच पक्षानं मला विरोध केला नाही, मला विरोध जर कोणीच केला असेल तर तो माझ्याच पक्षानं केला अशा पद्धतीचं त्यांनी नाव न घेता अजित पवारांच्यावर सगळं खापर फोडल्याचं दिसतंय. एकंदरीत या सगळ्या संदर्भामध्ये छगन भुजबळ मंत्रिमंडळामध्ये नाहीत, त्याच्यामुळे ते काहीतरी निर्णय घेतील अशा पद्धतीची सध्या चर्चा आहे. या संदर्भामध्ये जी काही समता परिषदेची बैठक पार पडली त्या बैठकीमध्ये त्यांनी निर्णय घ्यायचाच आहे, परंतु घाई गडबडीमध्ये निर्णय घेता येणार नाही अशा पद्धतीची भूमिका त्यांनी मांडली. मात्र आपल्याला माझ्या रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत मी ओबीसी समाजासाठी लढत राहणार, असंही त्यांनी छाती ठोकपणे सांगितलं. याही पुढे आता पूर्ण राज्यभर, राज्याच्या बाहेरसुद्धा मी दौरे करीन, अशाही पद्धतीची भूमिका त्यांनी घेतलेली आहे. मात्र मला डावलण्यात आलेलं आहे आणि राष्ट्रवादीकडूनच हा प्रकार झालेला आहे हे सांगायला ते विसरले नाहीत. दुसऱ्या बाजूला जर आपण विचार केला तर मनोज जरांगे यांनी ज्या दिवशी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील त्या दिवसापासून मी उपोषण करेल अशा पद्धतीची भूमिका घेतली होती. खरं म्हणजे मनोज जरांगे यांना थोपवायचं असेल किंवा त्यांच्या विरोधात जर कोणी माणूस असेल तर ते छगन भुजबळ होते. त्याच्यामुळे मंत्रिमंडळामध्ये छगन भुजबळ असणं हे भारतीय जनता पार्टी किंवा किंबहुना देवेंद्र फडणवीस यांना आवश्यक होतं. मात्र अजित पवार हे मराठ्यांचे नेते समजले जातात. मराठा वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या सोबत आहे आणि या समाजाला जर नाराज करायचं नसेल किंवा त्याला गोंजरायचं असेल तर छगन भुजबळ यांना बाजूला ठेवलं पाहिजे, अशा पद्धतीची काही प्रक्रिया कदाचित राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झाली असेल. म्हणूनच ओबीसींचे नेते असल्यामुळे छगन भुजबळ हे बाजूला पडले, मंत्रिमंडळामध्ये त्यांना स्थान मिळालं नाही, अशाही पद्धतीची चर्चा सध्या सुरू आहे. एकंदरीत या सगळ्या कपोलकल्पित चर्चा आहेत. नेमकं कारण काय हे कदाचित अजित पवार किंवा छगन भुजबळ हेच चांगल्या पद्धतीने सांगू शकतात. मात्र जी समता परिषदेची बैठक झाली त्या परिषदेमध्ये जे कार्यकर्ते होते ते कार्यकर्त्यांच्या सुद्धा भावना तीव्र होत्या. अनेक ठिकाणी तर अजित पवारांना च्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन सुद्धा करण्यात आलं. त्याच्यामुळे एकूणच राग हा राष्ट्रवादीमध्ये आहे. त्याच्यामुळं या आगामी कालामध्ये राष्ट्रवादीमध्ये छगन भुजबळ रमतील असं काही चिन्ह दिसत नाही. कदाचित ते वेगळी भूमिका घेण्याच्या तयारीमध्ये आहेत. नेमकी भूमिका कोणती असेल, ते महायुतीतला कुठला पक्ष निवडतील की महाविकास आघाडीच्या सोबत जाणे पसंत करतील किंवा वेगळी आपली चूल मांडण्याचा प्रयत्न करतील, हे आगामी काळामध्ये आपल्याला कळेल. तत्पूर्वी एक मात्र खरं आहे की एक चांगल्या ओबीसी चेहरा मंत्रिमंडळामध्ये नाही. याचा अर्थ असा नाही की ओबीसीचे कोणतेच मंत्री नाहीत, पण मात्र राज्यस्तरावर किंवा राष्ट्रीय स्तरावर नेतृत्व करावं ओबीसी समाजाचं असं हे नेतृत्व आहे आणि हे नेतृत्व बाहेर पडणे महायुतीला घातक आहे अशा पद्धतीचं जाहीरपणे प्रसारमाध्यमांशी बोलताना गिरीश महाजन यांनी बोलून दाखवलेलं आहे. छगन भुजबळ हे मोठे नेते आहेत आणि त्यांची नाराजी आम्हाला परवडणारे अशाही पद्धतीचं वक्तव्य गिरीश महाजन यांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे नेमकं छगन भुजबळ यांना ज्या पद्धतीनं आता सध्या चर्चा सुरू आहे त्या चर्चेमध्ये नेमकं छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान देण्यात का आलेलं नाही याबाबतच्या ज्या काही चर्चा आहेत त्या चर्चेमध्ये पूर्णविराम नक्कीच काही कालावधीमध्ये मिळेल आणि खरं कारण समोर येईल. तत्पूर्वी छगन भुजबळ हे नाराज आहेत. छगन भुजबळ हे राष्ट्रवादीच्या सोबत सुद्धा नाराज आहेत, अजित पवारांशी नाराज आहेत. सगळे जे काही नेते आहेत ते नेते फक्त बोलतात, प्रत्यक्ष काही कारवाई करत नाही, याही संदर्भामध्ये त्यांनी बोलून दाखवलेलं आहे.
त्याच्यामुळे छगन भुजबळ हे मंत्रिमंडळामध्ये का नाहीत याच्यापेक्षा छगन भुजबळ मंत्रिमंडळामध्ये नसल्यामुळे काय काय होऊ शकतं हेही आगामी कालावधीमध्ये आपल्याला कळणार आहे. तत्पूर्वी छगन भुजबळ यांनी आपली भूमिका जरी जाहीरपणे स्पष्ट केली नसली तरीसुद्धा ते राष्ट्रवादीच्या सोबत नाराज आहेत आणि आगामी काळामध्ये वेगळा निर्णय घेण्याची त्यांची भूमिका आहे. मात्र ही भूमिका जाहीर करण्यासाठी मुंबईतले काही आपले ओबीसी समाजाचे नेते आहेत, त्यांच्याशी मी चर्चा करील आणि आपली भूमिका जाहीर करील. तोपर्यंत कोणत्याही पद्धतीचे जाळपोळ वगैरे करू नका, निषेध अत्यंत शांततेनं नोंदवा अशाही पद्धतीचं त्यांनी आवाहन केलेलं आहे. मात्र छगन भुजबळ नाराज आहेत हे वेगळं सांगण्याची खऱ्या अर्थानं गरज नाही.
नमस्कार, मी धनश्री पाठारी. तुम्ही पाहत आहात Lok Hind News चॅनल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.